नायगाव येथे सावित्रीमाई फुले यांच्या भव्य स्मारकाचे 3 जानेवारीला भूमिपूजन, 147 कोटींचा निधी मंजूर. संपादक सुनील रासकर, क्रांती सूर्य न्यूज सातारा. नायगाव येथे क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांच्या भव्यदिव्य स्मारकासाठी महायुती शासनाच्या माध्यमातून तब्बल 147 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून, 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले जयंती उत्सवानिमित्त या स्मारकाचा भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मंत्रिमंडळातील सहकारी मंत्री उपस्थित राहणार असल्याची माहिती राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी नायगाव भेटीप्रसंगी दिली. नामदार जयकुमार गोरे म्हणाले की, सावित्रीमाई फुले यांनी शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि सामाजिक समतेसाठी केलेले कार्य देशासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या स्मृती जपण्यासाठी आणि भावी पिढ्यांना त्यांच्या विचारांची ओळख करून देण्यासाठी नायगाव येथे भव्य स्मारक उभारण्यात येत आहे. हे स्मारक केवळ वास्तू नसून सामाजिक परिवर्तनाचे प्रतीक ठरणार आहे. या स्मारकात सावित्रीमाई फुले यांच्या जीवनकार्याचे दर्शन घडवणारे दालन, संशोधन व अभ्यास केंद्र, तसेच पर्यटकांसाठी आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करण्यात येणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. 3 जानेवारी रोजी होणाऱ्या जयंती उत्सव व भूमिपूजन सोहळ्यासाठी परिसरात उत्साहाचे वातावरण असून, मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सावित्रीबाईंचं जन्मगाव आहे आणि या जन्मगावी 3 तारखेला त्यांची जयंती असते. महाराष्ट्रभरातून त्यांच्यावर प्रेम करणारा सर्व समाजाची लोकं या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी येऊन प्रेरणा घेऊन जातात. तर ज्या पद्धतीनं सावित्रीबाईंचं काम होतं, ज्या पद्धतीनं अख्ख्या जगाला त्यांनी आदर्श घालून दिलेला आहे, याचा विचार करता त्यांच्या जन्मगावामध्ये त्यांचं भव्य दिव्य असं स्मारक होणं गेल्या अनेक दिवसापासूनच्या महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी होती, भावना होत्या. परंतु आपण पाहिलं असेल की सातत्याने मुख्यमंत्री इथं येत असताना आणि या ठिकाणी येऊन दर्शन घेत असताना या स्मारकाबाबतीत जेवढ्या गंभीरतेनं विषय व्हायला पाहिजे तेवढा कधी झाला नव्हता. आणि सुदैवानं आता आपण पाहतो की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जेव्हा महाराष्ट्रामध्ये सरकार चालतंय तेव्हा मागच्याच वर्षी माननीय मुख्यमंत्री महोदय आले आणि तेव्हा आम्ही मागणी केलेली होती की सावित्रीबाईंचं भव्य दिव्य असं स्मारक झालं पाहिजे आणि त्या अनुषंगानं आपण एक वर्षभरात सगळ्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत. आता टेंडर झाले आणि 3 तारखेला सावित्री आईंच्या भव्य दिव्य स्मारकाचं भूमिपूजन या ठिकाणी होते आणि त्यासाठी महाराष्ट्रात सगळे सावित्रीबाईंच्यावर प्रेम करणारे लोक या ठिकाणी स्मारकाच्या भूमिपूजनाला येतात. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आमच्या मंत्रिमंडळातले अनेक.